आईच्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. आईच्या किचनमध्ये सदेशाचा नमस्कार. आज मी आपल्याला भेळ करून दाखवत आहे, कैरी वगैरे घालून. तर ती पहा, ही अशी. त्यासाठी साहित्य: एक टोमॅटो घेतलं, एक कांदा घेतला, एक वाटीभर मटकी घेतली आहे थोडीशी वाफवून मीठ आणि हळद घालून, आणि कोथिंबीर घेतली आहे आणि ही हिरवी कैरी घेतलेली आहे, ही किसून मोठ्या किसणीने. आणि यामध्ये मी आता हे सर्व 2 वाट्या हे घेते मुरमुरे, 2 वाट्या मुरमुरे घेते. 2 वाट्या मुरमुरे आणि ही एक वाटी बारीक शेव आणि हे मक्याचे पोहे मी तळून घेतलेले आहेत. हे सर्व मी एकत्र करते आणि त्यावर थोडेसे चिंच गुळाचं पाणी घालत आहे. अशी ही आपली भेळ. आणि थोडासा चाट मसाला घालत आहे, 1 टीस्पून चाट मसाला घालत आहे. अशी ही आपली भेळ तयार झाली. मी थोडीशी टेस्ट करून बघतेय. एकदम छान झाली. हां, तुम्हीसुद्धा अशीच करून बघा आणि आईच्या किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. Thank you.